नमस्कार, आता आपण हे जे फूल बघत आहोत हे आहे देशी गुलाबाचं फूल. याला आपण गावठी गुलाब किंवा गुलकंदासाठी वापरला जाणारा गुलाब म्हणून सुद्धा ओळखतो. तर हे देशी गुलाबाचं फुलझाड ओळखण्याची तीन ते चार वैशिष्ट्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर याला भरपूर फुलं येतात, पण ही फुलं जास्त करून गुच्छात आलेली दिसतील तुम्हाला. झाडाच्या टोकाला अशी वर चार ते पाच फुलांचा किंवा पाच ते सहा फुलांचा गुच्छ दिसतो. याचं फूल फिकट गुलाबी रंगाचं असतं आणि याला खूप सुंदर सुवास असतो. या फुलांच्या पाकळ्या दोन तीन दिवसानंतर गळायला सुरुवात होते. पाकळ्या लवकर गळून पडतात. हे बघा, इथे सुद्धा दिसेल तुम्हाला पाकळ्या गळून पडल्या आहेत याच्या. आणि याला खूप काटे असतात. म्हणजे आता हे जे जमिनीत लावलेलं झाड आहे याच्या टोकापासून आपल्याला खालच्या टोकापासून वरच्या टोकापर्यंत असे काटे दिसतील, म्हणून हे फूल तोडताना आपण खूप सावकाश तोडतो. हे बघा, अगदी टोकदार काटे असतात. हे अजून एक वैशिष्ट्य आहे. आणि पानांचं सुद्धा वैशिष्ट्य आहे या गुलाबाच्या. म्हणजे गुलाबाला जो सुंदर सुगंध असतो तसाच सुगंध याच्या पानांना आपण जर चुरगाळून बघितलं तर तुम्हाला येईल, ते त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला हा गुलाब सहज ओळखता येईल. तर या चार खुणा मी तुम्हाला सांगितल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.